दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रम अंतर्गत उपाली सार्वजनिक वाचनालय पूर्णा येथील वाचनालयात कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय या विद्यार्थिनींनी भेट देऊन आपल्या आवडीच्या पुस्तकाचे वाचन केले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती आर.एम. राऊत मॅडम, श्रीमती सीमा फुटाणे मॅडम, श्रीमती आर.ए. कवाडे मॅडम, श्रीमती सोनाली त्रिमले मॅडम, श्रीमती व्ही. पुरी मॅडम, श्रीमती अनिता कातोरे मॅडम, अभय ढवळे सर सह ग्रंथालयाचे ग्रंथपाल राम भालेराव, प्रकाश कांबळे, जगताप, सूरज जोंधळे आदींची उपस्थिती होती.
या ग्रंथ प्रदर्शनात सर्व जातीचे, सर्व घटकाचे, दुर्बल, वंचित सगळे कुणीही इथं येऊ शकतं. 1 ते 15 जानेवारी या निमित्तानं आपण संपूर्ण महाराष्ट्रात वाचन सप्ताह दिन साजरा केला जातो. याची जे बाळशास्त्री जांभेकर जे होते त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण हा वाचन सप्ताह आयोजित केला जातो. ह्याच्यामध्ये एकही मुलगी वाचनापासून वंचित नाही राहिले पाहिजे, तिला खडखडीत वाचता आलं पाहिजे, तिला सगळ्या सगळ्या समाजसुधारकाच्या ग्रंथाचं नॉलेज भेटलं पाहिजे. अशी सर्व पुस्तके या वाचनालयात उपलब्ध आहेत आणि इथं कुणीही येऊ शकतं. सर्व जातीसाठी, सर्व घटकासाठी वाचनालय खुलं आहे. आणि आम्ही कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय पूर्णा यांच्या विद्यमानाने आमच्यासुद्धा मुली इथं आणलेल्या आहेत आणि इथं खूप समाजसुधारकाची भरपूर माहिती देणारी पुस्तके आणि इवन स्पर्धा परीक्षेची जी सुद्धा गरीब कमकुवत घटकासाठी जर मुलं घेऊ शकत नसली तर अशी महागडी पुस्तके घेऊन त्याच्यामधून स्वतःच्या पायावर उभा टाकून समाजसुधारकाचा आदर्श आपण जगापुढे ठेवू शकतो. आणि 1 ते 15 जानेवारीपर्यंत वाचन सप्ताह दिन आपण चांगल्या प्रकारे साजरा करून मुलांना घडवू शकतो. वाचन संकल्प महाराष्ट्र उपाली सार्वजनिक वाचनालय यांच्या विद्यमानाने भव्य ग्रंथ प्रदर्शन जाहीर केलेले आहे आणि या ग्रंथ प्रदर्शनात सर्व जातीचे, सर्व घटकाचे, दुर्बल, वंचित सगळे कुणीही इथं येऊ शकतं. 1 ते 15 जानेवारी या निमित्तानं आपण संपूर्ण महाराष्ट्रात वाचन सप्ताह दिन साजरा केला जातो. याचे जे बाळशास्त्री जांभेकर जे होते त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण हा वाचन सप्ताह आयोजित केला जातो. ह्याच्यामध्ये एकही मुलगी वाचनापासून वंचित नाही राहिले पाहिजे, तिला खडखडीत वाचता आलं पाहिजे, तिला सगळ्या सगळ्या समाजसुधारकाच्या ग्रंथाचं नॉलेज भेटलं पाहिजे. अशी सर्व पुस्तके या वाचनालयात उपलब्ध आहेत आणि इथं कुणीही येऊ शकतं. सर्व जातीसाठी, सर्व घटकासाठी वाचनालय खुलं आहे. आणि आम्ही कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय पूर्णा यांच्या विद्यमानाने आमच्यासुद्धा मुली इथं आणलेल्या आहेत आणि इथं खूप समाजसुधारकाची भरपूर माहिती देणारी पुस्तके आणि इवन स्पर्धा परीक्षेची जी सुद्धा गरीब कमकुवत घटकासाठी जर मुलं घेऊ शकत नसली तर अशी महागडी पुस्तके घेऊन त्याच्यामधून स्वतःच्या पायावर उभा टाकून समाजसुधारकाचा आदर्श आपण जगापुढे ठेवू शकतो. आणि 1 ते 15 जानेवारीपर्यंत वाचन सप्ताह दिन आपण चांगल्या प्रकारे साजरा करून मुलांना घडवू शकतो. मुली आहेत आमच्या वस्ती शाळेतल्या, अतिशय कमकुवत आहेत, दुर्बल घटकातून आलेले आहेत. तर ह्या वाचनाचा प्रगल्भ गाडा यांच्या बुद्धीवर पडून ह्यांच्यामध्ये मतपरिवर्तन झालं पाहिजे, ह्यांच्यातून सुद्धा एक नवे समाजसुधारक उभे राहिले पाहिजे. ह्या दृष्टीनं आम्ही इथं वेळोवेळी भेट देतो. आमचे विद्यार्थी सुद्धा ह्याच्या कुतूहलानं येतात, इथं ह्या ग्रंथाचं वाचन करतात आणि त्याच्यापासून शिकून मनाशी गाठ बांधतात आणि वाचनाबद्दल विशेषतः त्यांना गोडी निर्माण होते आणि समाजसुधारकाची सुद्धा त्यांना आवड निर्माण होऊन पुढे स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी ह्याच्यातून घडू शकतात. आणि हे 1 ते 15 जानेवारीचा हा सप्ताह जो आयोजित केलेला आहे, हे खरोखरच छान शासनाने प्रकल्प राबवलेला आहे आणि मुलं सुद्धा चांगल्या प्रकारे घडतील. आणि पुढील भावी वाटचालीसाठी मी ह्या सर्व विद्यार्थ्यांना यशस्वी वाटचाल करण्यासाठी शुभेच्छा देते. आणि तुम्ही पत्रकार बंधू, मीडिया ह्यांचं सुद्धा मी म्हणजे एवढा मोलाचा सहभाग देऊन तुम्ही आम्हाला भेट द्यायला, तुमचं सुद्धा मी मनापासून सहर्ष स्वागत करते.